माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करताय, भाग बारा. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. दशक कथा सातवा भाग, चौदा प्रकारचे ब्रह्म, समास एक, मंगलाचरण. सर्व विद्याधरांचा मूलपुरुष गणेश होय, त्याच्याद्वारे सर्व विद्या प्रगट झाल्या, कवी मान्यता पावले. अशा त्या स्वयंभूदेवाला मी वंदन करतो. त्याच्यापासूनच आधी कुमारी शारदा उत्पन्न झाली. त्या वेदमातेला दुसरे नमन करतो. तिसरे नमन सर्व समर्थ अशा सद्गुरूला करतो. पुढे साधू संत सज्जनांना वंदन करून निरूपणाला आरंभ करतो. संसार हा एखाद्या लांबलचक स्वप्नासारखा, त्यालाच लोक लोभामुळे चिकटून राहतात. प्रत्येक गोष्टीला माझी माझी म्हणून कवटाळतात. या मोहाच्या अंधारात ज्ञानरूपी सूर्य नाही, महत्व सत्वाचे चांदणे नाही, त्यापुढे पुढे मार्गही दिसत नाही. विषयाच्या सुखाच्या लोभाने जन्मापासून जन्म घेत परत अगणित फेऱ्या करीत राहता. परमात्म्याला न जाणल्या कारणाने कष्ट उपस्थित असतात. हे कष्ट चुकण्यासाठी आत्मज्ञानच हवे. म्हणूनच हे निरूपण आहे. यात अध्यात्मविद्येचा विचार सांगितलेला, तो ध्यानपूर्वक ऐका. पण हा ग्रंथ मराठी भाषेत आहे म्हणून उपेक्षा करू नका. अहो, लोखंडाच्या पेटीत रत्ने ठेवली तरी त्याचे मोल काही कमी होत नसते. तसे अध्यात्म निरूपण प्राकृत भाषेत असले तरी ते ग्राह्य आहे. त्याचा अभ्यास करता करता अचानक अद्वैताचे ज्ञान होते. पण ज्याला अभ्यास करता येत नसेल तर त्याने काय करावे? तर अशांकरिता संत सहवास हा सोपा उपाय होय. त्यासाठी सहजासहजी आयता मोक्षपदरी पडतो. भाषा जरी निराळी असली तरी तत्व एकच सांगितलेले असते. पण ही खटपट मुमुक्ष श्रोता असला तर तो सार्थ होते. ती कशी? तर माया ब्रह्म यातला फरक जाणून घेणे हेच अध्यात्म होय. यासाठी अगोदर भाषा माया कशी ते ऐका. माया त्रिगुणात्मक, आकार घेणारी, विकारी, पंचभूतात्मक, एकाचे अनेक करून दाखविणारी, नजरेला दिसणारी, भासणारी, क्षणभंगुर, ईश्वरालाही चाळविणारी, सृष्टी निर्माण करणारी. ती अत्यंत बलवान. तिचे निरापण ज्ञानावाचून अन्य कशानेच होणार नाही. त्यासाठी पुढच्या समासात ब्रह्मज्ञानाचे वर्णन केले आहे. समास दुसरा, ब्रह्म कसे होय? ब्रह्म कसे आहे? ब्रह्म निर्गुण, त्याला आकार, विकार, संग आदी अंत यापैकी काही नाही. ते सर्व व्यापक, शाश्वत, अचल, अढळ, कल्पनेच्याही पलीकडचे, जे दिसते त्यापेक्षा वेगळे, इंद्रियांना न जाणवणारे, सर्वांपेक्षा मोठे, सर्वाहून सूक्ष्म असे असून त्याची प्रचिती संताशिवाय मिळणार नाही.
त्याला अनेक नावे देतात, पण खरे म्हणजे त्याला नावच नाही. त्यासाठी कोणतीच उपमा नाही. ते मनाने सुद्धा जाणता येणार नाही. तेथे कल्पना सुद्धा पोचू शकत नाही. मग ते काय केल्याने प्राप्त होईल? तर केवळ सद्गुरूपासूनच ते मिळेल. खजिना भरलेला असला तरी किल्ली नसेल तर काही उपयोग नसतो. तोच न्याय येते. त्या परब्रह्माची प्राप्ती होण्यासाठी सद्गुरु कृपा हीच किल्ली होय. तिच्यामुळे द्वैत्याचा अडसर दूर होतो. असे सुख मिळते की जे मन, बुद्धी, कल्पना याच्याही पलीकडे. मीपणा सुटला तरच ते मिळते. मी म्हणजे जीव अशी समजूत हेच अज्ञान आहे. ते नष्ट झाले की मग फक्त शुद्ध ज्ञानच उरते. तेथे मी, तू, उंच, नीच असा काही फरक नसतो. स्त्री पुरुष, सोवळे ओवळे असा भेदही नसतो. ते सर्वांसाठी सारखेच असते. त्याची प्राप्ती होणे हीच खरी विश्रांती. साधू वेगवेगळे दिसले तरी ते अंतर्यामी एकरूपच असतात. त्या स्वरूप परिस्थितीमध्ये नवे जुने अधिक उणे असे नसते. पण त्यासाठी देहाची जाणीव मात्र सुटली पाहिजे, नाहीतर जन्मापाठोपाठ जन्मास येणे चालूच राहते. देहबुद्धी सोडली की सत्य ब्रह्मात तो एक रूप होऊन राहतो. ते रूप कसे असते ते मजला सांगावे असे शिष्याने विचारले. तेव्हा गुरुने त्याला उत्तर दिले की अरे ते एकच आहे, तरी त्याची प्रचिती मात्र वेगवेगळ्या तऱ्हेने येते. त्याला नाव किंवा रूप नसूनही अनुभवी लोकांनी निरनिराळ्या नावाने त्याचे वर्णन केले. उदाहरणार्थ निर्मळ, निश्चल, निश्चांत, निवांत, निजानंद, अरूप, अलक्ष, अगोचर, अच्युत, अनंत, अपरंपार, अदृश्य, अतर्क्य वगैरे. त्याशिवाय नाव, नाद, ज्योती, बिंदू, चैतन्य, सत्ता, साक्षी असे म्हणतात. याखेरीज शून्य, सनातन, सर्वज्ञ, सर्वेश्वर, सर्वात्मा, जगज्जीवन अशी किती म्हणून नावे सांगावीत. तेथेच खरी विश्रांती आहे. तोच आधी पुरुष आत्माराम आहे. त्याची काहीशी कल्पना यावी म्हणून शास्त्रांनी चौदा प्रकारची ब्रह्मे सांगितली, ती ऐक. पण मूळ ब्रह्म मात्र या चौदापेक्षा वेगळेच, हे मात्र पक्के ध्यानी असू द्यावे. समास तिसरा, ब्रह्माचे चौदा प्रकार आपण आता बघूया. आता ब्रह्मज्ञान सांगतो. रत्न मिळविण्यासाठी आधी माती तर दूर सारावी लागते. त्याचप्रमाणे सत्य ब्रह्म म्हणजे काय हे ओळखण्यासाठी चौदा ब्रह्म त्याची लक्षणे ऐका, त्याची नावं. शब्द ब्रह्म, ओम इति एकाक्षर ब्रह्म, खम ब्रह्म, सर्व ब्रह्म, चैतन्य ब्रह्म, सत्ता ब्रह्म, साक्षी ब्रह्म, सगुण ब्रह्म, निर्गुण ब्रह्म, वाच्यरूप, अनुभव ब्रह्म, अनंत आनंद ब्रह्म, वाच्य ब्रह्म, तदाकार ब्रह्म, अनिर्वचनीय ब्रह्म अशी होय. आता हे एकेकाचे निरसन करतो ते ऐका. आता एकेकाचे निरसन करतो ते ऐका.
एक, शब्द ब्रह्म. मुळात शब्द हा मायेचा गुण, शब्द हा मायेचा गुण म्हणूनच अशाश्वत होय, अर्थात तो ब्रह्म नव्हे बरं का. दोन, ओम हे एकाक्षर म्हणजे ब्रह्म नव्हे, कारण ब्रह्मापासी क्षर अक्षरचा भेदच नसतो. तीन, खम अर्थात आकाश म्हणजेच शून्य, पण त्याचा अर्थ ज्ञानामुळे कळतो, अर्थात शून्य हा ज्ञानाचा विषय, अशाश्वत होय तेव्हा ते ब्रह्म नव्हे. चार, सर्वच ब्रह्म असे म्हणता येणार नाही, कारण दिसते तसे व भासते त्यालाच अंत असतोच, मग ते अनंत कसे हो? पाच, चैतन्य हे जडाच्या हालचालीमुळे प्रत्ययास येते, ते जडावर अवलंबून अर्थात निरालंब ब्रह्म असे काही त्यास म्हणता येणार नाही. सहा व सात, सत्तेसाठी साक्षी तत्वासाठी दुसरे काहीतरी वेगळे असावे लागते, म्हणून ही सुद्धा ब्रह्म नव्हेत. आठ, सगुण ब्रह्म हे ब्रह्म नव्हे, कारण सगुण हे नाशिवंत असते. नऊ, निर्गुण ब्रह्म कशाला म्हणावे? ब्रह्माच्या ठिकाणी गुणमुळी नाहीतच, मग आणखी वेगळी निर्गुण ते काय? दहा, शब्द हा ज्या वस्तूचा संकेत देतो ती वस्तू वाच्य व शब्द ह्या वाचक पण शब्दच उत्पत्ती स्थिती लयात्मक असल्यामुळे त्याच्या लक्षणाला वाच्य शब्द वाच्य ब्रह्म म्हणता कसे येईल बरे? अकरा व बारा, आनंद अनुभव या दोन्ही मनाच्या वृत्ती आहेत, म्हणून ते काही ब्रह्म नव्हे. तेरा, तदाकार ब्रह्म हा शब्द सुद्धा अपूर्ण, कारण चित्त जेव्हा ब्रह्माकार होते तेव्हा तेथे द्वैत्यच उरत नाही. चौदा, म्हणून जे बोलून दाखवता येत नाही तेच अनिर्वाच्य ब्रह्म होय, तीच समाधी तोच सिद्धांत, वेदांचा अंतही तेथेच होतो. म्हणून कल्पना करणे सोडून द्यावे, पण कल्पना जर करणे असेल तर निर्विकल्पाचीच करावी, म्हणजे पुढे ती कल्पनाही उरणार नाही, निर्विकल्प अवस्था प्राप्त होईल. ब्रह्म ही काही उचलून देता येण्यासारखी वस्तू नव्हे, त्याचा साक्षात्कार सद्गुरुवचनानेच होतो. समाज चौथा, विमल ब्रह्म म्हणजे काय? हे जे ब्रह्म आहे ते अंतराळाप्रमाणे अरूप अमर्याद असून त्यापेक्षाही निर्मळ, त्याने ब्रह्मांड व्यापले, ते जेथे नाही अशी कणभरही जागा नाही. ते अनुरेणूला आतून बाहेरून व्यापून आहे, पण ते कमी किंवा जास्त असे म्हणता येणार नाही. सृष्टी उत्पन्न होण्यापूर्वी नष्ट झाल्यानंतरही ते असतेच. ते सर्वत्र पसरलेले असून अणुपेक्षा सूक्ष्म होय, तसेच कोमल अविनाशी असे असून आपण त्यातच सर्वदा वावरत असतो, पण मायेमुळे आपणास त्याची जाणीव मात्र नसते. ती जाणीव ही अनुभवाचीच गोष्ट होय. जेथे ब्रह्म माया अनुभूती एकत्र येतात तेच अंतरण होय. त्या अवस्थेला सर्व साक्षिणी तुर्य अवस्था असे म्हणतात. तरी ही अवस्था सुद्धा ज्यावेळी नाहीशी होते त्यावेळी खरी निवृत्ती होते, तेव्हा मग ज्ञान अज्ञान विज्ञान सर्व विरून जाते आणि जे काही राहते ते केवळ अविनाशी ब्रह्म होय. हा अनुभव एकांतामध्ये योगीच ब्रह्म घेतात. समास पाचवा, द्वैत निरसनाचे साधन.
श्रोत्यांचा प्रश्न असा आहे की ब्रह्माचा प्रकाश अंतरंगात आहे हे कळले, पण माया प्रत्यक्ष दिसतेच आहे. आता ह्या द्वैत्याचे निरसन कसे करायचे ते सांगावे. त्या वक्ता उत्तर देतो, माया ब्रह्म याची जाणीव कुणाला होते तर मनालाच ना. मग मन जेव्हा तुर्या अवस्थेत जाते तेव्हा ते सर्वच जाणते. त्या अवस्थेला सर्व साक्षिणी असे म्हणतात. हे मनच तर संकल्प विकल्प करते. खरे द्वैत तेथेच आहे. असे मनच जेव्हा वृत्तीरहित स्तब्ध होते तेव्हा ज्ञानही नाही अज्ञानही नाही अशी अवस्था होते. तिला उन्मनी अवस्था असे नाव आहे. त्यावेळी पूर्ण समाधान होते. माया वेगळी आणि ब्रह्म वेगळे ह्या मनाच्या कल्पना आहेत. हे ज्ञान लोक हे ज्ञान हे ज्ञानी लोक जाणतात मनच ब्रह्माला साक्षी चैतन चेतन सत्ता असे गुण चिटकवते आणि माया मिथ्या असे म्हणते. ब्रह्माच्या ठिकाणी दुजाभावच नाही तर मग साक्षी भाव तरी कुठला? हे सर्व मनाचेच खेळ होय. मनच कल्पना करते, तिचे निवारण करते. म्हणून कल्पना जर साधन मार्गास लावली तरच तरुणोपाय होय, नाहीतर पतन हे ठरलेलेच. आता हे साधन करायचे म्हणजे काय करायचे तर मनानेच कल्पना करीत जावे की दृश्य नाशिवंत असून ब्रह्म हेच शाश्वत सत्य सदा न कदा याच कारणात विचारात असावे. जसा काट्याने काटा काढतात तसाच न्याय येथे लागावा, म्हणजे आपण स्वरूपाकार होतो. परंतु हा निश्चय कणभर जरी ढळला तरी त्याच क्षणी द्वैत उसळून जाईल. असे होऊ नये यासाठी अखंड श्रवण असावे. आता वरील सर्व विवरणाचे तात्पर्य असे की दुजाभाव जेथे उत्पन्न होतो ते स्थान तू नव्हे. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण पुढील कथा बघूया. हरये नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा गमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. पुढील समास सहावा, बद्ध कोण मुक्त कोण बघूया.